नेरळ माथेरान घाट रस्त्यातील 2.5 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात येत आहे. तर घाट रस्ता सुरक्षित व्हावा यासाठी लोखंडी जाळ्या लावण्याचे काम सुरू असून या कामासाठी देखील 4.5 कोटींचा निधी उपलब्ध आहे. घाट रस्त्यातील दरड कोसळण्याची शक्यता असलेल्या ठिकाणी लोखंडी जाळ्या बांधण्यात येत आहेत. त्यातील चांगभले पॉईंट आणि वॉटर पाईप रेल्वे या ठिकाणी लोखंडी जाळ्या बसविण्याची कामे पूर्ण झाली असून यामुळे घाट रस्ता अधिक सुरक्षित होणार आहे. पर्यटकांच्या वाहनांना पावसाळ्यात दरडी कोसळण्याचा धोका कमी करण्यासाठी लोखंडी जाळ्या महत्त्वाच्या ठरणार आहेत. नेरळ माथेरान घाट रस्त्यातील डांबरीकरण हे एप्रिल महिन्यापासून सुरू होणाऱ्या पर्यटन हंगामासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. उन्हाळ्यातील 2 महिने माथेरानमध्ये सर्वाधिक संख्येने पर्यटक येत असतात. त्यामुळे या पर्यटकांच्या स्वागतासाठी घाट रस्ता सज्ज होत असल्याचे दिसून येत आहे. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.